नमस्कार मित्रांनो, आज आपण तलाठी भरती 2025 तसेच सरळसेवा 2025 या परीक्षेला वारंवार विचारण्यात येणारे अगदी महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. पूर्ण प्रश्न बघण्यात तुमचं फक्त 10 मिनिटं जाणार आहे आणि या 10 मिनिटात तुमचा परीक्षेचा स्कोअर वाढवू शकतो, त्यामुळे एकही प्रश्न स्किप न करता प्रश्न पूर्ण बघा. चला तर मग बघूया प्रश्न 1. खालीलपैकी कोणत्या संविधानातून कायद्याचे समान संरक्षण ही संकल्पना घेण्यात आली आहे? पर्याय आहे आयर्लंडचे संविधान, 2 कॅनडाचे संविधान, 3 ब्रिटिश संविधान आणि 4 आहे अमेरिकेचे संविधान. तर याचे उत्तर आहे 4 अमेरिकेचे संविधान. अमेरिकेच्या संविधानातून कायद्याचे समान संरक्षण ही संकल्पना घेण्यात आली आहे. प्रश्न 2, जनगणनेच्या आधार सामग्रीनुसार 2001 ते 2011 दरम्यान भारतातील कोणत्या राज्याच्या लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक होता? पर्याय आहे पंजाब, 2 आसाम, 3 मेघालय आणि 4 आहे उत्तर प्रदेश. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मेघालय. जनगणनेच्या आधार सामग्रीनुसार 2001 ते 11 दरम्यान भारतातील मेघालय राज्याच्या लोकसंख्येच्या वाढीचा दर सर्वाधिक होता. प्रश्न 3, भारतात कोणत्या प्रकारची न्यायव्यवस्था आहे? पर्याय आहे दुहेरी न्याय प्रणाली, पर्याय 2 द्विस्तरीय न्याय प्रणाली, पर्याय 3 एकसंध न्याय प्रणाली आणि पर्याय 4 आहे 3 स्वतंत्र कायदेशीर प्रणाली. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 एकसंध न्याय प्रणाली. प्रश्न 4, खालीलपैकी कोणता भारतातील गंगा मैदानाचा भाग नाही? पर्याय आहे खादर मैदानी, 2 आहे मोलासे मैदानी, 3 आहे तराई मैदानी आणि 4 आहे भाबर मैदानी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मोलासे मैदानी हे भारतातील गंगा मैदानाचा भाग नाही आहे. प्रश्न 5, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारिकेने हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केली होती? पर्याय आहे सावित्रीबाई फुले, पर्याय 2 ताराबाई शिंदे, पर्याय 3 गोदावरी परुळेकर आणि पर्याय 4 रमाबाई रानडे. तर याचं उत्तर आहे पर्याय 4 रमाबाई रानडे. रमाबाई रानडे या समाजसुधारिकेने हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केली होती. प्रश्न 6, रिकामी जागा येथे बाळ गंगाधर टिळकांनी होमरूल चळवळ सुरू केली होती. पर्याय 1 बेळगाव, 2 लाहोर, पर्याय 3 पुणे आणि पर्याय 4 कलकत्ता. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पुणे. पुणे येथे बाळ गंगाधर टिळकांनी होमरूल चळवळ सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 7, ज्यांच्या वनस्पतींना शेवाळ असे ओळखले जाते ती वनस्पती सृष्टी ओळखा. पर्याय 1 टेरिडोफायटा, 2 आहे सपुष्प वनस्पती, पर्याय 3 एनिमालिया आणि पर्याय 4 कायक वनस्पती विभाग. तर याचं उत्तर आहे पर्याय 4 कायक वनस्पती विभाग.
ज्यांच्या वनस्पतींना शैवाल असे ओळखले जाते ती कायक वनस्पती विभाग वनस्पती सृष्टी आहे. प्रश्न 8, भारत सरकारच्या खालीलपैकी कोणत्या कायद्याने ब्रिटिश भारतातील संस्थानांसाठी राज्यकारभाराची व्यवस्था लागू केली? पर्याय आहे 1921, पर्याय 2 1912, पर्याय 3 1915 आणि पर्याय 4 1919. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1919. प्रश्न क्रमांक 9, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील तरतुदीनुसार माहितीच्या विनंतीचे आवेदन मिळाल्यानंतर जनमाहिती अधिकाऱ्याने कमाल किती कालावधीत माहिती पुरवली पाहिजे? पर्याय आहे 15 दिवस, पर्याय 2 20 दिवस, पर्याय 3 30 दिवस आणि पर्याय 4 25 दिवस. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 30 दिवस. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा भारताच्या संसदेने तयार केलेला कायदा आहे, ज्यायोगे नागरिकांच्या माहितीच्या अधिकाराच्या व्यवहारिक नियमांची अंमलबजावणी करता येईल. प्रश्न 10, माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कोणत्या कलमात माहिती उघड करण्यापासून मुक्ती म्हणजे सूट याबाबत उल्लेख आहे? पर्याय 1 कलम 8, पर्याय 2 कलम 9, पर्याय 3 कलम 10 आणि पर्याय 4 कलम 7. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कलम 8. माहितीचा अधिकार अधिनियम 2005चे कलम 8 यात माहिती उघड करण्यापासून प्रमुक्त याबाबत उल्लेख आहे. प्रश्न 11, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात अनुसूचित जमातींचा म्हणजेच ST संख्या सर्वाधिक आहे? पर्याय 1 बिहार, पर्याय 2 उत्तर प्रदेश, पर्याय 3 मध्य प्रदेश आणि पर्याय 4 तामिळनाडू. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मध्य प्रदेश. प्रश्न 13, खालीलपैकी कोणी शतपत्रे नावाची लेखमालिका लिहिली होती? पर्याय 1 जगन्नाथ शंकर शेठ, पर्याय 2 विष्णुबुवा ब्रह्मचारी, पर्याय 3 गोपाळ हरी देशमुख आणि 4 आहे बाळशास्त्री जांभेकर. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी हे 19व्या शतकात होऊन गेलेले मराठी पत्रकार, समाजसुधारक व इतिहास लेखक सुद्धा होते. प्रश्न 13, ज्योतिबा फुले यांनी रिकामी जागामध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. पर्याय 1 1875, पर्याय 2 1871, पर्याय 3 1873 आणि पर्याय 4 1876. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय 3 1873.
24 सप्टेंबर 1873 रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाने गुलामगिरीविरुद्ध आवाज उठविला आणि सामाजिक न्यायाची व सामाजिक पुनर्रचनेची मागणी केली. क्रमांक 14, 2011च्या जनगणनेनुसार भारताचा साक्षरता दर किती आहे? पर्याय आहे 74.04%, पर्याय 2 62.03%, पर्याय 4 79.3% आणि पर्याय 3 69.5%. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 74.04%. क्रमांक 15, मुख्य माहिती आयुक्त किंवा माहिती आयुक्त यथास्थिती ते त्यांच्या कार्यालयात प्रवेश करतील त्या तारखेपासून रिकामी जागा कालावधीसाठी पदावर राहतील. तर याचा पर्याय आहे 5 वर्षे, पर्याय 2 7 वर्षे, पर्याय 3 3 वर्षे आणि पर्याय 4 1 वर्ष. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 3 वर्षे. केंद्रीय माहिती आयोग ही एक वैधानिक संस्था आहे. माहितीचा अधिकार कायदा 2005च्या तरतुदीनुसार 2005 मध्ये याची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न 17, मानवी शरीरात सामान्यतः कोणता घटक संचयित केला जात नाही? पर्याय आहे 1 मेद, 2 कर्बोदके, पर्याय 3 लिपिड्स आणि पर्याय 4 अमिनो आम्ले. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अमिनो आम्ले. मानवी शरीरात सामान्यतः अमिनो आम्ले हा घटक संचयित केला जात नाही. अमिनो आम्ले ही कार्बनी संयुगे असून प्रथिनांच्या जडणघडणीतील प्राथमिक घटक आहे. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणती वनस्पती भारतात मुबलक प्रमाणात आढळते आणि तिच्या उच्च प्रतिजैविक जंतुनाशक गुणधर्मासाठी ओळखली जाते? पर्याय क्रमांक 1 कंचनार, पर्याय क्रमांक 2 कडुलिंब, पर्याय क्रमांक 3 सागवन आणि पर्याय क्रमांक 4 साल. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कडुलिंब. प्रश्न क्रमांक 19, माहितीच्या अधिकार अधिनियम 2005च्या कोणत्या कलमात केंद्रीय माहिती आयोगाच्या घटनेबाबत उल्लेख आहे? पर्याय क्रमांक 1 कलम 14, पर्याय क्रमांक 2 कलम 12, पर्याय क्रमांक 3 कलम 11 आणि पर्याय क्रमांक 4 कलम 13. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कलम 12. माहिती अधिकार अधिनियम 2005च्या कलम 12 या कलमात केंद्रीय माहिती आयोगाच्या घटनेबाबत उल्लेख आहे. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी कोणत्या वर्षी राजा राममोहन राय यांनी वेदांत हा ग्रंथ प्रकाशित केला? पर्याय आहे 1815, पर्याय 2 1816, पर्याय 3 1817 आणि पर्याय 4 1818. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1815.
सन 1815 या वर्षी राजा राममोहन रॉय यांनी वेदांत हा ग्रंथ प्रकाशित केला. राजा राममोहन रॉय हे भारतीय पुनर्जागरणाचे प्रणेते आणि आधुनिक भारताचे जनक मानले जातात. प्रश्न क्रमांक 21. 1946 मध्ये खालीलपैकी कोणी विदर्भ महारोगी सेवा मंडळ स्थापन केले? पर्याय क्रमांक 1 SM Joshi, पर्याय 2 डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन, पर्याय 3 तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी आणि पर्याय 4 आहे GB सरदार. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन. असेच एक व्यक्तिमत्व ज्यांनी कुष्ठरोगांच्या सेवेसाठी आपले आयुष्य वाहून दिले ते म्हणजे पद्मश्री शिवाजीराव पटवर्धन होय. प्रश्न क्रमांक 23. राजा राममोहन राय यांचा जन्म बंगाल प्रेसिडेन्सीमधील राधानगर येथे रिकामी जागा या वर्षी झाला. पर्याय आहे 1772, पर्याय 2 1775, पर्याय 3 1773 आणि पर्याय 4 1778. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1772. राजा राममोहन राय यांना आधुनिक भारताचे जनक सुद्धा म्हटले जाते. त्यांचा जन्म 22 मे 1772 रोजी बंगालमधील ब्राह्मण कुटुंबात झाला आणि ते ब्राह्मो समाजाचे संस्थापक सुद्धा होते. प्रश्न क्रमांक 24. खालीलपैकी कोणत्या संविधानिक सुधारणा अधिनियमाद्वारे भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला? पर्याय क्रमांक 1 42वा संविधानिक सुधारणा अधिनियम, पर्याय 2 52वा संविधानिक सुधारणा अधिनियम, पर्याय 3 48वा संविधानिक सुधारणा अधिनियम आणि पर्याय 4 44वा संविधानिक सुधारणा अधिनियम. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 42वा संविधानिक सुधारणा अधिनियम. 42वी घटना दुरुस्ती ही इतिहासातील सर्वात वादग्रस्त घटना दुरुस्ती म्हणून सुद्धा ओळखली जाते. 1976च्या 42व्या दुरुस्ती कायद्याने भारतीय राज्यघटनेत 10 मूलभूत कर्तव्ये जोडली गेली. प्रश्न क्रमांक 25. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात साक्षरता दर सर्वाधिक आहे? पर्याय 1 केरळ, पर्याय 2 तामिळनाडू, पर्याय 3 बिहार आणि पर्याय 4 महाराष्ट्र. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय 1 केरळ. सन 2011च्या जनगणनेनुसार भारतातील सर्वाधिक साक्षर राज्य केरळ आहे आणि 2011च्या जनगणनेनुसार केरळचा साक्षरता दर 94% आहे. आणि शेवटचा प्रश्न तुमच्याकरिता, प्रश्न 26. भारतातील खालीलपैकी कोणते राज्य एकशिंगी गेंड्याच्या विपुलतेसाठी ओळखले जाते? तर याचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की द्या आणि अशाच दररोज प्रश्नांचा सराव करण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा.